जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ. एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सहारा हूँ मैं. जीना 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 रे गुड़ा गुड़ा, माई तेरी चुनरी लहराए. जीना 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 रे गुड़ा गुड़ा, माई तेरी चुनरी लहराए. माई रे, माई रे, तेरा सहारा हूँ माई रे, माई रे, माई रे, तेरा सहारा हूँ. जीना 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 रे गुड़ा गुड़ा, माई तेरी चुनरी लहराए. जीना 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 रे गुड़ा गुड़ा, माई तेरी चुनरी लहराए. धन्यवाद बुवा. सुंदर रूपाचा अभंग आणि सुंदर प्रबोधन आपण केलेलं आहे, त्यात काही वाद नाही. मी फक्त एवढंच सांगितलं की अनुभव हा महत्वाचा आहे, कारण अनुभवाविना ज्ञान समर्थ नाहीये बुवा. जर आपल्याकडे अनुभवच नसेल तर तुम्ही एक वाक्य वापरलात, पहिलं अनुभव माझं बरोबर, दुसरं अनुभव चुकलो, लेवलचो विषय कोणी काढलो? नाकार मुटको मारी ना. वो विषय तुम्हीच काढलात की समीर कदम बुवांची लेवल, ती लेवल वेगळी, मी सांगलंय ती लेवल बाटली वेगळी. स्वतःच्या तोंडानच सांगलात की मी सेंटरिंग काम करतो, मग तुका त्या बाटलीचा विषय माहीत हो, तू माका विचारतो हाणलास तर देवा म्हणून बोललं की ना, आपली आपण चुकी केलंस की ना. काय, जेव्हा आपण दगड चिखलात मारतो ना, तो बुवा लक्षात ठेवायचं की चिखल आपल्यावर उडतो. कळला? ह्याच्यासाठी अनुभव लागतो. लेवल बाटली बुवा जी सेंटरिंग कामात तुम्ही सांगतात की माझ्या मागसून प्लॅस्टरवाला असता. ए ऐका रे, ए ह्याच्या मागसून प्लॅस्टरवालच असता, माझ्या मागसून माझे फॅन असतो, तुझ्या मागसून कोण असता?
प्लॅस्टर वादक मजा येते रे. अरे मी मधीच बोललोय मगाशी, तर म्हणतो मधी मधी बोलायचं नाही, हेच भजन ऐकाय, आणि स्वतःच्या तोंडानं सांगतोस मधी मधी बोलत जाऊ जरा मजा येतात. बोललो की नाही हो? मी बोलत होते कशासाठी? हेका जरा वाईट मजा येण्यासाठीच बोलत होते, पण ह्यांनी आपल्या हाताने आपणच खाल्या भात. कळला? ह्याच्यासाठी बुवा अनुभव लागतो, लक्षात घ्या. बाकी माका तुका काय म्हणायचं नाही. तुम्ही बुवा स्वतःहून सांगता की समीर कदम बुवा मला काय बोलले नाही. मी उगाच कोणची कोण काढीत नाही. जर माझ्या अंगावर कोण इलो तर जेठे साहेबांका विचार, तर मी कोणाक सोडित नाही. भले माझी दुसरी बारी असेल नाही तर पहिली, मी माझं काम करून चोख जाणार. तू बघित राहू फक्त. गडगडत नाही ते फटाके वाजतो, तू भिया नको, परंतु 6:30 वाजता येईल. या ठिकाणी आमचे शिष्य चेतन बागवे यांच्याकडनं 101 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. बरेचसे भजनी कलावंत या ठिकाणी आलेत व आज ही नगरी म्हटल्यानंतर जोगेश्वरी म्हणा किंवा मालाड नगरी म्हणा किंवा बोरिवली नगरी म्हणा, दहिसर म्हणा, कलावंतांची खाण आहे. पखवाजवादक असू देत, भजनी बुवा असू देत, बरोबर की नाही? तुम्हाला सपोर्ट करतात असं नाही, मला सुद्धा ते सपोर्ट करतात. मी एक फक्त सांगितलं ना, या ठिकाणी आमचे मित्र अमित वराडकर बुवा सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा ते सुद्धा आम्हाला सपोर्ट करतात, असं काही नाही. प्रवीण जेठे साहेब खंय पण फोन केलो काय ते भजना खजर, लक्षात ठेव, ह्या आम्ही कमवलेला पुण्य हा, त्याच्यामुळे तू जा, तुका काय बोलणार. आता माझं ट्रॅक बघ कसं असतं बघ. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. काय गाणं आहे? रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा मी खायला देते, लोण्याचा गोळा मी खायला देते. ए रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
गाणं काय आलं, रडू नको बाळा मी पाण्याला जाते. हल्लीची आई आपल्या मुलाला सांगते, रडू नको मी पाण्याला जाते. पण आमच्या टायमिंगला आमच्या आवशीन आमका सांगाक नाही. आमका कोणी सांगल्यान? आमच्या आजीन, निज निज तान्या बाळा, तुझी आय गेली व्हाळा, तिने कुर्ले आणले 16. तेव्हा आमका कळा की आमची आऊस व्हाळात गेली आहे कपडे धुवून. नाही तर तोपर्यंत माहित नाही. लक्षात दिला हा काळ. तुम्ही सांगताय हे कलियुग आहे, पण बुवा कलियुग केव्हापासून चालू झालं माहित आहे? संस्कृतमध्ये दोन शब्द पाठ करून इला आणि म्हणान दाखवलं मग झाला ना. लक्षात तुला? तर आज जोगेश्वरी म्हटल्यानंतर जोगेश्वरी माता आहे आणि इथे जोगेश्वरी देवीची पूजा केली जाते बुवा. आणि संस्कृतमध्ये म्हटलेलं आहे, यत्र नारी ती पूजन्ते रमते तत्र देवता. जिथे स्त्रीची पूजा होते तिथे कधीच काय कमी पडत नाही, हा लक्षात ठेव. कळला? वो कलियुग, कलियुग केव्हापासून चालू झालं? ज्यावेळी श्रीकृष्णाने आपला देह त्याग केला त्याच्यानंतर कलियुग चालू झाला, बरोबर ना? आणि तुम्ही सांगताय की या कलियुगामध्ये आई वडिलांची सेवा करा, पण आज त्याच्या उलटा होत चाललेला. का? तुम्ही जरी मोठे असलात आणि मी लहान असलो तरी मोठ्यान जर रंग सोडल्यान तर मी लहान काय गप बसणार ना, काय करतलो? काय रे? वो हेच कलियुग आहे ना. पहिला काळ वेगळा होता, मोठ्या भावाने काही सांगितलं तर लहान भाऊ गप्प बसायचा. आताच्या लहान भावांका कुंगले लागले. हो, त्याच्यातलो ह्यो एक चेहऱ्यावर बघ जरा, तुझ्या दिसता चेहऱ्यावर हसू, पण तुझ्या मनात ना गुडगुड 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 होता. तू सांगता ह्यो खुर्चीत ना दिसत नाही, ही माझी परिस्थिती कशामुळे झाली आहे बुवा तुका माहित आहे? लेवल नाही, हे रोज रोज बारिये करून ही परिस्थिती आहे माझी. 365 दिवसातले 300 दिवस मी बारियेच करीत असते, सिंगल म्हण डबल म्हण, फक्त 65 दिवस घराकडे असते, तरी माका 2 झिल. विचार कर, सोपी गोष्ट हा. नेतृत्व आणि कर्तृत्व काया या दिसता ना हो. तुझा काया तुका इनमिन वर्षात ना जवळजवळ मिळाले तर 10 एक बारी, तर तू दिसतलं ताजं तावनो. आम्ही मेलो उद्या आता जे जे हॉस्पिटलला जाऊ खाया थंय पण चव्हाण हो.
पण ते जरा घनगाव, पण तरी सुद्धा मी त्यांका भिडणार. पहिला तू माका धमकी देऊ जाऊ नको, तुका आधीच सांगतो. मी जेवढं शांत तेवढं शांत. जेठे साहेब, बरोबर की ना? हां, कारण आपल्याकडे आहे ना, तुका बोलायची काय गरज आहे? मी माझ्या पद्धतीत जरी बारी करून गेले ना, तरी ह्या लोकांका मी सकाळी 4 वाजेपर्यंत हे थांबवू शकते, एवढी कॅपॅसिटी आपल्या समीर कदमाला. कारण जिसमें है दम, ते कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत कदम, ज्यांच्या आडनावात आहे दम, तो मी समीर कदम. योगेश सुर्वे माका बोलवीत नाही हो. सात वेळा बारी करून, अरे जय जवान मध्ये काय हलवलंय तो विचारून ये त्यांका. ते युपीवाले सुद्धा नाचत होते का हो? ही मजा करून जायचं बुवा, लक्षात घ्या. रागान बिगान बारी करून चलत नाही. या ठिकाणी भजनी बुवा देवेंद्र इसवलकर बुवा उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार. त्यांच्याकडनं माझ्यासाठी 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. कोणी सांगितलं, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. हे कधी सांगितलं? हे पंढरपूरला मुक्ताई आणि ज्ञानेश्वर माऊली गेले, त्यावेळी त्या विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघितलं आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या मुखातनं आलं काय? रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. साजनी म्हणजे कोण? ते मुक्ताईला प्रेमाने साजनी म्हणायचे, हे माहित आहे तुका? आणि तेव्हा सांगितलं त्या मुक्ताईला की रूप पाहता लोचनी सुख झाले हो, कारण ते रूप डोळ्याने पाहिलं तेव्हा मला सुख वाटलं. हे त्या मुक्ताईला सांगितलं कोणी? ज्ञानेश्वर महाराजांनी. नाहीतर आज काय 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 जाऊन सांगतात, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. खायचे साजनी? मग सांगतात काम क्रोध मोह मत्सर माय. तूने लॉलीपॉप खाया?